नमस्कार. श्री स्वामी समर्थ. संपूर्ण भारतात भगवान शंकराची द्वादश ज्योतिर्लिंगे आहेत. त्यापैकीच श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर एक आहे. येथील ज्योतिर्लिंग तीन लिंग स्वरूपात म्हणजेच ब्रह्मा, विष्णू व महेश अशा दत्त स्वरूपात आहेत. भारतातूनच नव्हे तर साऱ्या विश्वातून पितृदोषातून मुक्तीसाठी त्र्यंबकेश्वर येथे त्रिपिंडी नारायण नागबली या विधीसाठी भाविक येतात. हे विधी संपूर्ण भारतात फक्त याच क्षेत्री करतात. भारतवासीयांच्या दृष्टीने भव्य असा धार्मिक महोत्सव म्हणजेच बारा वर्षांतून येणारा महाकुंभ मेळाही त्र्यंबकच्या पावनभूमीत कुशावर्त तीर्थावर दर बारा वर्षांनी संपन्न होतो. गोदामाईचे उगमस्थान, गौतम अत्रींच्या पादस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरचे महत्त्व आहेच. पण याबरोबरच आषाढी, कार्तिकी एकादशीस संत निवृत्तीनाथांच्या भेटीसाठी लाखो भाविक येथे मोठ्या भक्तिभावाने येतात. अशा या पावनभूमीचे महत्त्व व सौंदर्य वाढविणारे श्री गुरुपीठ येथे साकार झाल्याने रोज हजारो भाविक येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत आहेत. श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आज संपूर्ण देशात व विदेशात हजारो सेवा केंद्रांच्या माध्यमातून गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनांतर्गत राष्ट्र व मानव कल्याणाचे कार्य करीत आहे. सेवा मार्गाचा उत्तरोत्तर चढता आलेख बघता विविध विषयांवरील संशोधनासाठी तसेच शिबिरे, चर्चासत्रे, ध्यानधारणा, बालसंस्कार, वेद अध्ययन, शेती, आयुर्वेद, मराठी अस्मिता, आयुधचंडी, लक्षचंडी, अब्जचंडी यांसारखे भव्य विधी करण्यासाठी वास्तू, ज्योतिष, भारतीय संस्कृती, ग्राम व नागरी अभियान, राष्ट्रीय एकात्मता यावर अभ्यास करण्यासाठी विद्यापीठ असावे या विचारातूनच परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी या अतिभव्य अशा श्री गुरुपीठास लोकार्पित केले आहे. श्री स्वामी समर्थ.